महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसमोर एक दिवस तुम्हाला मुजरा मारावाच लागणार आहे.
आणि दिल्लीत काँग्रेस पुढे मुजरा
होय, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसमोर एक दिवस तुम्हाला मुजरा मारावाच लागणार आहे. त्यांना सारखा मुजरा आठवतोय. हे अलीकडे कोणत्या मुजऱ्याला जाऊन दौलत जादा करतात मला माहित नाही. या भाजपवाल्यांना सवय आहे हुजरेगिरी आणि मुजरेगिरी करण्याची. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दिल्लीत जाऊन रुमाल टाकून कसे बसतात नेत्यांच्या लॉनवर आणि परत येतात हे आम्हाला सांगू नका. तुमचे मुजरे आणि हुजरेगिरी आम्हाला माहिती आहे.
अकोल्याच्या जागेवर प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसने समर्थन देण्याची तयारी दर्शवली आहे. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला सात जागांवर समर्थन दिलं.
हा काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण महाविकास आघाडीत त्याच्यावर चर्चा होऊ शकते, एवढंच मी सांगेन.
सर, काल दिल्लीला गेला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.